नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील शहापूर सर्कलमध्ये नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावांची शिवराज पाटील होटाळकर यांनी केली पाहणी. नायगाव तालुका प्रतिनिधी निळकंठ जाधव. देगलूर तालुक्यातील शहापूर सर्कलमध्ये नैसर्गिक आपत्ती उद्भवली आहे. या गावात अतिवृष्टीचा तडाखा जबर बसला आहे. जीवित व वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली असल्यामुळे शेती व पिकाचे प्रचंड नुकसान झाले असून शेकडो कुटुंब उघड्यावर आले आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी आणि नागरिक घाबरून न जाता धीर धरावा. सरकार आपल्या पाठीशी आहे. निश्चितपणे आपल्याला सर्वांना मदत मिळेल यासाठी आमचे सर्वतोपरीचे प्रयत्न आहेत, असे शिवराज पाटील होटाळकर यांनी पूरग्रस्तांना आश्वासन दिले. ते पुढे असेही म्हणाले की ज्या ज्या गावांच्या लेंडी, मन्याड, मांजरा, गोदावरी नदीकाठच्या हजारो हेक्टर जमिनी खरडून गेल्या त्यांच्यासाठी विशेष मदत भेटावी म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी आमदार अविनाशराव घाटे, व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि मी शिवराज पाटील होटाळकर वरील शासन दरबारी नैसर्गिक आपत्तीचा आढावा मांडून या भागातील गावकरी शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी यासाठीही प्रयत्न करत आहोत, असेही सांगितले. देगलूर तालुक्यातील शहापूर सर्कलमधील शेवाळा, तमलूर, शेळगाव, मेदनकल्लूर, कुरुडगी, मंडगी, सावरगाव, उमर सांगवी या अशा अनेक गावांना भेटी देऊन पाहणी केली. या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी आमदार अविनाशराव घाटे, शिवाजीराव खनकट्टे, अंकुश देसाई, देवेंद्र मोतेवार, राहुल देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य मंगल देसाई, यादवराव देशमुख, देगलूर मार्केट कमिटी सभापती इरवंतराव तोनसरे सांगवीकर, नारायण पाटील शेळगावकर, अशोक पाटील शेळगावकर, नागेंद्र पाटील सांगवीकर, अशोकराव देशमुख, लक्ष्मण पोलीस पाटील चैनपूरकर, श्रीकांत पाटील शिंदे आदींची उपस्थिती होती.
परिस्थिती येणार आहे, पहिलेच उघडले असते तर हे झालं असती म्हणून टळली असती आणि पण एवढं नुकसान झालं असतं ना.
आता पाठीमागे सगळेजण.
अहो, तुम्ही अहो, अहो, शिवाजी मामाला येऊ द्या हो. अरे नाही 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 नाही. शिवाजी मामा.
पात्र बदललं.
विचार करा की पुनर्वसन झालं गाव, पुनर्वसन गावामध्ये पाणी आलं.
पुनर्वसन झालेले.
हा.
पाणी येवलेलं पुनर्वसन.
इथं आलं, इथं आलं, वाचायला.
पुनर्वसन.
इथं पाणी आलं.
त्र्याऐंशीला या ठिकाणी तीन फीट पाणी नव्हतं, दोन तीन फीट पाणी नव्हतं या ठिकाणी.
आणि आता काल तर दहा फीट.
या रोडाला फुलं कमी झालं ते पाणी जायला झालं, जे दोनच घर आहेत तर पाणी कधी पाणी आहे ते रोड पाणी आणि झालं का दोनच फुलं आहेत तिथे.
नाही नाही, एक पत्ता खातो पाणी आ रहा, मगर आपने तीन नद्या एकाच वेळा
म्हणजे निजामसागरच्या तळावर हे झालं. फार सोडलं होते.
फार लांब नाही सर, पाचशे मीटरवरच आहे ते दोन्ही संघ. पाचशे मीटर.
तिकडे वावराय पण नदी मध्ये रोड आहे.
या दोन्ही पुरामध्ये इतकं पाणी आतून दादा पूर्ण पत्र वाचलं. मला म्हणजे शिवराज हे कोणाचं काम? छोटे तळे असतील, तिथं नाले असतील, त्याच्यामधले आजूबाजूच्या शेतामधलं इथून कमीत कमी पाच दहा वर्ष कुठलं पीक येणार नाही अशा प्रकारचं शेतं खचून गेले आणि तिथली काळी माती गाळ त्या ठिकाणी पूर्ण आज त्या ठिकाणी धरणामध्ये वाहून गेले. म्हणून याच्यासाठी त्या दादा काहीतरी वेगळं करता येईल का हेही त्यांना त्या ठिकाणी आम्ही चर्चेच्या माध्यमातून त्यांना विनंती केली. तर घाटे साहेब मलाही वाटलं नाही की साहेब एवढं त्या ठिकाणी वेळ देते. मग आम्ही प्रतापाला सांगितलं की साहेब मी असं असं बोललो. मग प्रतापाल काल संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या घरी गणपतीच्या आरतीच्या निमित्ताने गेले होते. त्यांनी मला सांगितलं की शिवराज मी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही मुख्यमंत्र्यांना या विषयी बोला. मी लगेच मुख्य पालकमंत्र्यांसमोर मुख्यमंत्र्यांना बोललो की साहेब फार प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं आणि या नुकसानाची भरपाई किती जरी आपण दिलो तर भरपाई होईल की नाही एवढे मोठं नुकसान झालं. तर मामा तुम्ही आता म्हणला नुसतं शेतच गेलं नाही, शेतीमधले अवजारे गेले, फवारण्या गेल्या, येसण्या गेल्या, त्या ठिकाणी निंदन गेलं, बियाणं गेलं, सगळंच गेलं. पण इतकं मोठं नुकसान आहे, एवढं मोठं नुकसान याच्या पूर्वीच्या कुठल्याच पुरामध्ये शेतकरी त्या ठिकाणी झालं नव्हतं. आमच्या तिकडे खूप गावा गावाचे गावं त्या ठिकाणी पाण्याखाली बुडून गेले होते. जवळपास आठ नऊ गावामध्ये आम्ही फिरून त्या ठिकाणी जेवायची व्यवस्था केली होती. इतकं वाईट अवस्था आमच्या नायगाव तालुक्यामध्ये काही गावात झाली होती. आणि आज तुमचे गावं बघितले तर इतकं परिस्थिती बिकट आहे की बघायला गेलं तर डोळ्यातून त्या ठिकाणी अश्रू यायला अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी सुद्धा जसं तुम्ही व्यक्त केलं की शासन देऊन देऊन काय देणार आहे. आता आम्ही जरी शासनाचे प्रतिनिधी म्हणून किंवा आमचे नेते शा शासनामध्ये आहेत म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो, पण तुमची व्यथा आम्ही त्यांच्याकडे शंभर टक्के इथून अशाच पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी मांडू. पण याच्यावर सुद्धा समजा घाटे साहेब शासनाने कमी जास्त काही दिलं तर तुमच्या मंदिरावर आम्ही सांगतो की उद्या रस्त्यावर उतरायची पाळी आली, आम्ही सत्तेमध्ये आहोत काय बघणार नाही, पण तुमच्यासाठी मात्र रस्त्यावर उतरायचं राहणार नाही. कारण जो सत्तेतला राजकारणी आहे तो लोकांसाठी जो पण रस्त्यावर उतरणार नाही तो पण लोकांचं भलं होणार नाही. खरं तर कधी कधी आपले चुकते मामा, आपण आजपर्यंत शेतकरी